हाय, हॅलो, नमस्ते. स्वागत आहे तुमचं Smart Sugran या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण तांदूळ, कडधान्य आणि मिश्र डाळीचे पौष्टिक अप्पे कसे करायचे त्याची रेसिपी पाहूयात. तर सर्वात प्रथम या डाळी एका ताटामध्ये घेऊयात आणि मिक्स करून घेऊयात. त्यानंतर या डाळी एका बाउलमध्ये घेतलेल्या आहेत. पाणी टाकून ह्या डाळी आपण 2 ते 3 वेळा स्वच्छ अशा प्रकारे धुवून घ्यायच्या आहेत. तर अशा प्रकारे चोळून धुवायचे आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये काही डस्ट असेल तर ते निघून जाईल. त्यानंतर ह्याच्यामध्ये 2 ग्लास पाणी ॲड करूयात आणि झाकण ठेवून 5 ते 6 तास हे असंच भिजत ठेवायचं आहे किंवा रात्रभर ठेवलं तरी पण चालेल. इथे मी हे सर्व साहित्य रात्रभर भिजत ठेवलेलं होतं, तर ते छान अशा प्रकारे भिजलेलं आहे. रात्री अशा प्रकारे थोडीशी पूर्वतयारी करून ठेवायची, म्हणजे सकाळच्या घाईच्या वेळेमध्ये आपण ही रेसिपी झटपट बनवू शकतो. तर अशा प्रकारे छान असे भिजलेलं आहे, ते एका मिक्सरच्या बाउलमध्ये ॲड करूयात आणि भिजत घातलेलं जे पाणी होतं तेच पाणी ह्याच्यामध्ये वापरायचं आहे, दुसऱ्या पाण्याचा वापर करायचा नाही. तर अशा प्रकारे छान असं वाटून घेतलेलं आहे, ते एका बाउलमध्ये काढून घेऊयात आणि अशाच प्रकारे संपूर्ण डाळी आपण वाटून घेणार आहोत. त्यानंतर ह्याच्यामध्ये ॲड करूयात. चमच्याच्या साहाय्याने या डाळी संपूर्णपणे अशा प्रकारे मिक्स करून घ्यायच्या आहेत. तर प्रथम आपण एक वाटण बनवून घेणार आहोत. मिक्सरच्या भांड्यामध्ये 3 ते 4 हिरव्या मिरच्या, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, 1 चमचा जिरी, खूप सारी कोथिंबीर टाकून हे छान असं वाटून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे वाटून घेतलेलं आहे, ते पण बॅटरमध्ये ॲड करूयात आणि मिक्स करून घेऊयात. त्यानंतर यामध्ये चवीप्रमाणे मीठ ॲड करूयात आणि अर्धा चमचा खायचा सोडा किंवा ह्याच्याऐवजी इनो फ्रूट सॉल्ट ॲड केलं तरी पण चालेल. आणि हे पटपट अशा प्रकारे या बॅटरमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आप्पे बनवण्यासाठीच आपलं बॅटर बनवून तयार आहे. अशाच कन्सिस्टन्सीचं बनवून घ्यायचं आहे. इथे आप्पे पात्र घेतलेलं आहे. आप्पे पात्राला प्रथम तेल लावून घेऊयात, म्हणजेच आपले आप्पे व्यवस्थितपणे भाजले जातील. तर प्रथम साईडच्या आप्प्यामध्ये आपण हे बॅटर भरून घ्यायचं आहे, कारण मधले आप्पे जास्त गरम झालेले असतात, त्याच्यामुळे ते लगेच करपतात. तर साईडचे आप्पे अशा प्रकारे बॅटर भरून घेतलेलं आहे. त्यानंतर मधल्या आप्प्यामध्ये आपण बॅटर भरून घेऊयात. तर अशा प्रकारे संपूर्णपणे एकदम जास्त बॅटर भरायचं नाही, तर आप्पे थोडेसे फुलून वरती येतात. झाकण ठेवून 3 ते 4 मिनिट हे आप्पे आपण वाफ काढून घेणार आहोत. तर 3 मिनिट झालेले आहेत. चेक करूयात की आप्पे व्यवस्थितपणे शिजलेले आहेत की नाही. थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. त्यानंतर चमच्याच्या साहाय्याने अशा प्रकारे आप्पेची साईड पलटी करून घ्यायची आहे. अगदी अलगद अशा प्रकारे आप्पेची साईड पलटी होत आहे, म्हणजेच आपले आप्पे एका साईडने छान असे शिजलेले आहेत, दुसऱ्या साईडने पण आपण हे शिजवून घेऊयात. तर अशाच प्रकारे संपूर्ण आप्पे मी त्याची साईड पलटी करून घेतलेली आहे. झाकण ठेवून 2 मिनिट ह्याची वाफ काढून घ्यायची आहे. तर 2 मिनिट झालेले आहेत आणि आप्पे पण छान अशा प्रकारे शिजलेले आहेत. तुम्ही पाहू शकता दोन्ही पण साईडनी अगदी कुरकुरीत होईपर्यंत हे आप्पे आपले शिजलेले आहेत. तर अशाच प्रकारे इथे संपूर्ण आप्पेची साईड पलटी करत हे आप्पे छान असे शिजवून घ्यायचे आहेत. आप्पे शिजत असताना गॅस हा कुठेही मोठा करायचा नाही, तर मीडियम गॅसवरतीच आपण हे आप्पे शिजवून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता अगदी सुंदर असे आप्पे आपले बनवून तयार आहेत. फक्त क्षणी खावेसे वाटणारी असे आपली रेसिपी बनवून तयार आहे. ही रेसिपी लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्वांनाच नक्की आवडेल. रात्री थोडीशी पूर्वतयारी करून ठेवली की सकाळच्या घाईमध्ये अगदी झटपट होणारी ही रेसिपी आहे. ही रेसिपी आपण खोबऱ्याची चटणी, सॉस याच्यासोबत सर्व करू शकतो. अगदी सुंदर अशा प्रकारे आपली आप्पेची रेसिपी बनवून तयार आहे.
रोज कांदे पोहे, उपमा, शिरा असे नाश्त्याचे प्रकार खाऊन खूपच कंटाळा येतो. त्यावेळेस अगदी हलका फुलका सॉफ्ट जाळीदार असा नाश्ता कसा बनवायचा त्याची रेसिपी पाहूयात. घरात उपलब्ध असलेल्या साहित्यामध्येच ही रेसिपी बनवून होते. रात्री थोडीशी पूर्वतयारी करून ठेवली की सकाळच्या घाईमध्ये अगदी झटपट होणारी ही रेसिपी आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांचीच आवडती अशी ही रेसिपी आहे. यासोबत मी एक सिक्रेट चटणी बनवलेली आहे. ती चटणी कशी बनवायची, हा नाश्ता कसा बनवायचा याची संपूर्ण रेसिपी मी इथे शेअर केलेली आहे. बाऊल घ्यायचा आहे, याच्यामध्ये तांदूळ घ्यायचे आहेत. हे तांदूळ 2 ते 3 वेळा पाणी टाकून स्वच्छ अशा प्रकारे धुवून घ्यायचे आहेत. तांदूळ अशा प्रकारे चोळून धुवायचे, म्हणजे ह्याच्यावरती काही जर डस्ट असेल तर ते निघून जाईल. धुल्यानंतर ह्याच्यामध्ये 1 ग्लास पाणी टाकायचं आहे आणि 3 ते 4 तास हे असंच भिजत ठेवायचं आहे किंवा रात्रभर भिजत ठेवलं तरी पण चालेल. रात्रभर भिजत ठेवल्यानंतर पाहूयात की आपले तांदूळ छान असे भिजलेले आहेत. तर ह्यातलं संपूर्ण पाणी काढून टाकायचं आहे. हे तांदूळ आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊयात. ह्याच्यामध्ये अर्धी वाटी रवा घेतलेला आहे. रव्यामुळे हा नाश्ता खूपच छान होतो. त्याच्यामध्ये अर्धी वाटी दही घेतलेला आहे. इथे आंबट दही असेल तरी पण चालेल, त्यामुळे टेस्ट खूप छान येते. 2 ते 3 हिरव्या मिरच्या, चवीप्रमाणे मीठ घ्यायचं आहे आणि हे छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. हे एका बाऊलमध्ये काढून घेऊयात. अशाच प्रकारे संपूर्ण वाटून घ्यायचं आहे. तर इथे मी 2 बॅचेसमध्ये वाटून घेतलेलं आहे. हे प्रथम मिक्स करून घ्यायचं आहे. छान अशा प्रकारे मिक्स केल्यामुळे हे जाळीदार बनण्यासाठी मदतच होते. त्यानंतर याच्यावरती एक तडका देऊन घ्यायचा आहे. तडका पॅनमध्ये 1 चमचा तेल घेतलेला आहे. त्याच्यामध्ये 1 चमचा जिरी, 1 चमचा मोहरी, 2 ते 3 कढीपत्त्याची पानं छोटी कट करून घेतलेली आहेत. छान तडका आपण ह्याच्यावरती घेऊयात आणि मिक्स करून घेऊयात. तडका अशा प्रकारे ह्याच्यावरतीच घालून घ्यायचा आहे, त्याच्यामुळे हे नाश्त्याची टेस्ट खूपच छान येते. तर तडका ह्याच्यामध्ये संपूर्णपणे अशा प्रकारे मिक्स करून घेतलेला आहे आणि अशाच कन्सिस्टन्सीचे हे बॅटर बनवून घेतलेलं आहे. इथे एक जाड तळाची कढई घेतलेली आहे. त्याच्यामध्ये 1 ग्लास पाणी घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून हे पाणी प्रथम उकळून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे केकच्या टीनला मी तेल लावून घेतलेलं आहे. त्यानंतर पाणी उकळल्यानंतर या बॅटरमध्ये अर्धा चमचा इनो फ्रूट सॉल्ट ॲड करूयात. इनो ॲक्टिव्ह होण्यासाठी त्याच्यावरती 2 चमचे पाणी घ्यायचं आहे आणि हा इनो याच्या बॅटरमध्ये संपूर्णपणे मिक्स करून घ्यायचा आहे.
इनो बॅटरमध्ये मिक्स करून घेतल्यानंतर छान अशा प्रकारे पटपट हलवून घ्यायचं आहे, म्हणजे ते इनो ॲक्टिव्ह होण्यासाठी मदतच होते. तर अशाच कन्सिस्टन्सीचं हे बॅटर बनवून घेतलेलं आहे.
हा नाश्ता आपण केकच्या टीनमध्ये सेट करण्यासाठी ठेवून देऊयात. त्यासाठी अशा प्रकारे हे बॅटर केकच्या टीनमध्ये ओतून घ्यायचं आहे. इकडे आपले पाणी पण उकळलेलं आहे, त्याच्यामध्ये एक स्टँड ठेवूयात आणि हे टीन अशा प्रकारे ह्याच्यामध्ये ठेवून द्यायचं आहे आणि झाकण ठेवून प्रथम हाय फ्लेमवरती 5 मिनिट आणि लो फ्लेमवरती 15 मिनिट शिजवून घ्यायचं आहे. तर ही शिजून होत आहे, त्यासोबत खाण्यासाठीची चटणी बनवून घेऊयात. तर चटणी बनवण्यासाठी हिरवी मिरची, जिरी, मोहरी, शेंगदाणे, खोबरे, चवीप्रमाणे मीठ, 2 चमचे साखर आणि डाळ घेतलेला आहे. एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, याच्यामध्ये शेंगदाणे, डाळ, खोबरे, साखर, हिरवी मिरची, चवीप्रमाणे मीठ, खूप सारी कोथिंबीर घेऊयात आणि 2 चमचे पाणी टाकून छान अशा प्रकारे हे वाटून घ्यायचं आहे. तर इथे आपली चटणी बनवून तयार आहे. चटणीला तडका देऊन घेऊयात. तडका पॅनमध्ये 2 चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. याच्यामध्ये 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरी आणि 1 चमचा उडीद डाळ घेतलेली आहे. तर ही फोडणी आपण या बॅटरवरती ओतून घेऊया. तर अशा प्रकारे आपली चटणी पण बनवून तयार आहे. मिक्स करून घेऊया. तर ही चटणी तुम्ही इडली, डोसा कशासोबत पण सर्व करू शकता. 15 मिनिट झालेली आहेत आणि हे बॅटर व्यवस्थितपणे शिजलेलं आहे की नाही ते चेक करूया. तिथे एक चाकू घेतलेला आहे. चाकू अशा प्रकारे बरोबर मध्ये घालायचा आहे. चाकू अगदी क्लीन येत आहे, म्हणजेच हे छान असं शिजलेलं आहे. एक स्टँड ठेवायचा आहे आणि त्याच्यावरती हे केकचा टीन ठेवायचा आहे, म्हणजे तो दोन्ही पण साईडने लवकर थंड होईल. थंड झाल्यानंतर चाकूच्या साहाय्याने त्याच्या प्रथम कडा मोकळ्या करून अशा प्रकारे घ्यायचे आहेत. त्याच्यावरती एक प्लेट ठेवायची आहे आणि थोडंसं वरती टॅप करून हे छान अशा प्रकारे निघत आहे. तर अशा प्रकारे अगदी सुपर सॉफ्ट जाळीदार असा आपला नाश्ता बनवून तयार आहे. अगदी ढोकळ्यासारखाच बनलेला आहे, परंतु ढोकळ्यापेक्षा थोडासा वेगळा असा हा प्रकार आहे. चाकूच्या साहाय्याने तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कट करू शकता. तर इथे मी त्रिकोणी आकारामध्ये कट करून घेतलेला आहे. याच्याऐवजी तुम्ही चौकोनी आकारामध्ये पण कट करू शकता.
सकाळच्या नाश्त्याला कांदे पोहे, शिरा, उपमा खाऊन खूपच कंटाळा येतो. त्यावेळेस रवा आणि पोहे या दोन्हीचे एकत्रीकरण करून आज आपण एक असा चमचमीत आणि मस्त असा एक नाश्ता बनवणार आहोत. त्यामुळे वेळ न घालवता चला तर रेसिपीला सुरुवात करूया. प्रथम एक मिक्सरचा भांडा घ्यायचा आहे, याच्यामध्ये पोहे घ्यायचे आहेत आणि हे पोहे 2 ते 3 मिनिट छान असे जाडसर वाटून घ्यायचे आहेत. एकदम बारीक ह्याचं पीठ करायचं नाही, थोडंसं रवाळच हे वाटून घ्यायचे आहेत. कांदे पोहे बनवण्यासाठी जे पोहे वापरतो तेच रेग्युलर पोहे इथे आपल्याला वापरायचे आहेत. तर इथे एक बाउल घेतलेला आहे, याच्यामध्ये प्रथम 1 वाटी बारीक रवा घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये वाटून घेतलेले पोहे घेऊयात. रवा जर बारीक नसेल तो 1 मिनिटभर आपण मिक्सरमधून फिरवून घ्यायचा आहे. त्यानंतर अर्धी वाटी दही घ्यायचं आहे. तर इथे फ्रेश दह्याचाच वापर करायचा आहे, आंबट दह्याचा अजिबात वापर करायचा नाही. चवीप्रमाणे मीठ घेऊयात. 2 चमचे साखर घ्यायची आहे. साखर वापरणे संपूर्णपणे ऑप्शनल आहे, आवडत असेल तर वापरा किंवा नाही वापरली तरी पण चालेल.
प्रथम हे सर्व पदार्थ मिक्स करून घ्यायचे आहेत. दह्यामध्ये हे सर्व पदार्थ छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत. मिक्स करून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करत आपण हे छान असं बॅटर बनवून घेणार आहोत. तर इथे आपण 1 वाटी पोहे आणि 1 वाटी रव्यासाठी इथे मी 2 वाटी पाणी वापरणार आहे. तर 1 वाटी पाणी वापरलेलं आहे. त्यानंतर आणखीन 1 वाटी पाणी घेऊयात आणि हे बॅटर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता अशाच कन्सिस्टन्सीचं हे बनवून घ्यायचं आहे. याच्यापेक्षा पातळ बनवायचं नाही. झाकण ठेवून 15 मिनिट रेस्ट करण्यासाठी ठेवून देऊयात. म्हणजेच रवा आणि पोहे व्यवस्थितपणे भिजतील. तोपर्यंत आपण केकच्या टीनला तेल लावून घ्यायचं आहे. म्हणजेच हा नाश्ता आपण केकच्या टीनमध्ये सेट करून घेणार आहोत. तर तेल लावून घेतलेलं आहे. पॅनमध्ये 1 ग्लास पाणी घ्यायचं आहे. झाकण ठेवून 10 मिनिट हे पाणी आपल्याला उकळून घ्यायचं आहे. 15 मिनिट झालेली आहेत. आपलं बॅटर पण व्यवस्थितपणे भिजलेलं आहे. थोडंसं घट्टसर वाटत आहे. रवा आणि पोह्याने यातले पाणी ॲब्झॉर्ब केलेलं आहे. याच्यामध्ये अर्धा चमचा इनो फ्रूट सॉल्ट घ्यायचा आहे आणि इनो ॲक्टिव्ह होण्यासाठी याच्यामध्ये 2 चमचे पाणी घ्यायचं आहे आणि हा इनो पटपट अशा प्रकारे ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. इनो वापरल्यामुळे हे बॅटर थोडंसं फुगलेलं आहे आणि छान असं तयार झालेलं आहे. तर केकचा टीन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये हे बॅटर ओतून घेऊयात आणि सेट करण्यासाठी ठेवून देऊयात. तर केकचा टीन अशा प्रकारे टॅप करायचा आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये काही जर बबल्स असतील तर ते निघतील. 10 मिनिट झालेले आहेत, पाणी पण उकळलेलं आहे. त्याच्यामध्ये एक स्टँड ठेवायचा आहे आणि त्यानंतर हा केकचा टीन ठेवायचा आहे आणि झाकण ठेवून 15 ते 20 मिनिट आपण हे पीठ शिजवून घेणार आहोत. तोपर्यंत आपण चटणीची तयारी करूयात. त्यासाठी शेंगदाणे, हिरवी मिरची, डाळे, कढीपत्ता, खोबरे आणि जिरी. तर प्रथम पॅनमध्ये 2 चमचे तेल घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये शेंगदाणे घेऊयात आणि 1 मिनिटभर हे शेंगदाणे या तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. शेंगदाण्याला थोडेसे क्रॅक्स गेले की याच्यामध्ये 3 ते 4 हिरव्या मिरच्या, थोडासा कढीपत्ता घ्यायचा आहे, सुक्या खोबऱ्याचे काप घ्यायचे आहेत आणि हे तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. याच्याऐवजी तुम्ही ओलं खोबरं वापरलं तरी पण चालेल. त्यानंतर डाळे आणि जिरी पण घ्यायची आहे आणि मिक्स करून घ्यायचे आहे. त्यानंतर हे सर्व थंड करून घेतल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊयात आणि छान असं वाटून घ्यायचं आहे. तर इथे आपल्याला एक चटणी बनवून घ्यायची आहे. त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करूयात, चवीप्रमाणे मीठ ॲड करूयात, खूप सारी कोथिंबीर आणि छान अशी चटणी बनवून घेतलेली आहे. अशाच कन्सिस्टन्सीची ही चटणी आपल्याला ठेवायची आहे. अशाच प्रकारे सकाळच्या घाईमध्ये झटपट अशी चटणी बनवून तयार आहे. आपला ढोकळा शिजलेला आहे की नाही ते चेक करूयात. चाकूच्या साहाय्याने चेक करूयात. तर तुम्ही पाहू शकता चाकू क्लीन येत आहे, म्हणजेच आपला ढोकळा छान असे शिजलेला आहे. साईडला काढून संपूर्णपणे थंड करून घेऊयात. तर ढोकळा संपूर्णपणे थंड झाल्यानंतर त्याच्या साईडच्या कडा अशा प्रकारे मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर एक प्लेट ठेवायची आहे आणि त्याच्यावरती टॅप करत हा ढोकळा आपण ह्याच्यामधून डिमोल्ड करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे छान असा ढोकळा डिमोल्ड झालेला आहे.
ह्याच्यावरती तडका द्यायचा आहे. तर तडका पॅनमध्ये तेल घेतलेलं आहे. याच्यामध्ये मोहरी, कढीपत्ता, हिरवी मिरची 1 मिनिटभर परतून घ्यायची आहे आणि ही फोडणी या ढोकळ्यावरती घ्यायची आहे. आणि अशा प्रकारे हा ढोकळा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कट करू शकता. अशा प्रकारे अगदी झटपट होणारी ही रेसिपी आहे. 15 ते 20 मिनिटात आपला ढोकळा बनवून तयार आहे. दिसायला तर हा खूपच सुंदर दिसत आहे. कांदे पोहे आणि उपमा खाऊन खूपच कंटाळा येतो, त्यावेळेस अशा प्रकारे ढोकळ्याची रेसिपी तुम्ही घरी नक्की करा. संपूर्ण रेसिपी पाहिल्याबद्दल thank you.